ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. चोखा डोंगा परी भाव नोहे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. घाटकोपर पश्चिम रेल्वे स्थानकावरून सात मिनिट पायी वाट चला, घालून देते तेहतीस कोटी देवांची गाठ. आजचं ठिकाण आहे सर्वोदय तीर्थस्थान. मनाला बरं करण्यासाठी तर सर्वोदय दवाखाना, मनाला शरीराला बरं करण्यासाठी. इथे आपल्याला मोबाईल वापरास बंदी आहे. मुंबईसारख्या ठिकाणी असं ठिकाण असणं म्हणजे मुंबईकरांसाठी पर्वणीच म्हणावी लागेल. पण त्यात त्याची ख्याती मात्र अजिबात नाही. बाहेरून जुनी वाटणारी इमारत आणि आतून कुशलतापूर्वक केलेल्या कामाला चोखोबांच्या काय भुललासी वरलिया रंगा या ओळी वापराव्याशा वाटल्या. आहेत ना ओळी साजेशा? हे मंदिर जैन संस्थेने बांधलेले आहे. अभागी मानव मेरा ईश्वर है असं म्हणत शुश्रूषेचं काम अविरतपणे चालू असतं. जवळपास सगळ्या मंदिरांच्या छतांना केलेले नक्षीकाम हे काच वापरून केले गेलेले आहे. या कमळात कृष्ण आणि इतर संतांच्या मूर्ती आहेत. मग याला आपण कृष्ण कमळ म्हणूयात का? लागूनच राधाकृष्ण व लक्ष्मीनारायण आहेत. हा भाग आहे बाहेरील. इथे चामुंडा, ब्रह्मा, सावित्री, श्रीकृष्णाचे विराट रूप, बारा ज्योतिर्लिंग, बारा शंकर, बारा नंदी आणि कासवे आहेत. जवळपास इथे संगमरवरी बांधकाम आढळते. हा भाग आहे बाहेरील भाग. मोबाईल वापरण्यास बंदी असल्याने आपल्याला आतील दृश्य चित्रित करता येणार नाहीत. ती फक्त डोळ्यातच साठवावी लागतात. हे आहे मधील भवन. छप्पन फूट शिवलिंग असणाऱ्या शिवलिंगातील हे एक छोटस शिवलिंग. ही आहे शिवाची मूर्ती, बासष्ट फूट.
तर डाव्या बाजूला बारा फुटाचा नंदी आढळतो. शिवाच्या केसातून गंगेचं आगमन होतं. या भव्य महालामध्ये एकावन्न फूट असलेली श्रीकृष्णाची मूर्ती, तर आत एकतीस फूट असलेली विठ्ठल आणि रुक्मिणीची मूर्ती आढळते. बाजूला त्रि त्रेपन्न कृष्णाच्या मूर्ती आढळतात. श्रीकृष्णासमोर चोवीस गत आणि चोवीस वर्तमान, महावीर, वर्धमान आणि भगवान तसेच त्यांचे असलेले तीर्थकर यांच्या मूर्ती आहेत. मंडळींनो, आतापर्यंत जे काही पाहिलं तो फक्त चौथा हिस्सा, बाकी भेट देऊनच बघा. महाराष्ट्र.